नमस्कार. आज 4 जुलै, सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि सर्वप्रथम सर्वांची मी माफी मागतो की गेले 2-3 दिवस आपण अपडेट्स देऊ शकलो नाही आहे. आज बघू शकताय, राधानगरीमध्ये पावसाचा जोर कायमच आहे. आज सकाळी 6 वाजता धरणाची पाणी पातळी 334.40 फूट होती. आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की 347.50 फूट पाणी पातळी झाली की धरण पूर्ण भरलं जातं. सध्या धरण हे 72.5% भरलेलं असून अजूनही धरण भरण्यास 8 दिवसापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे घाबरण्याचं सध्या तरी काही कारण नाही आहे. पण आजच हवामान खात्याने पुढच्या 24 तासामध्ये राधानगरीमध्ये आणि पश्चिम घाटामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे आपण लक्ष ठेवून आहोतच आणि वेळच्या वेळी आपल्याला अपडेटसुद्धा दिल्या जातील. त्यामुळे कोणीही घाबरून न जाता आपल्याशी कनेक्ट राहा. आपल्याला योग्य ती माहिती योग्य वेळेत दिली जाईल. फक्त प्रशासनाला सहकार्य आपलं राहून दे, एवढीच आपल्याला विनंती. धन्यवाद.